नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे GK raj forty eight ह्या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, वरती बसून संभोग केल्याने कोणाला जास्त मजा येते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वरती बसून संभोग केल्याने पुरुषांना जास्त मजा येते. प्रश्न पुढचा आहे, बेलाच्या पानाची चाय पिल्याने कोणता आजार बरा होतो? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ॲसिडिटी आणि अपचन. प्रश्न पुढचा आहे, मूल होत नसेल तर कधी आणि किती वेळा केलं पाहिजे? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे महिन्याच्या चौदाव्या दिवसानंतर केल्यास मूल होण्याची शक्यता संभावना जास्त असते. प्रश्न पुढचा आहे, कोणत्या पोझिशनमध्ये केल्यास महिलांची कंबर मोठी होते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मागून केल्याने.